रोहित पवारही जाऊन भेटतात त्यांच्या काकांना. म्हणजे पंकजा मुंडे आणि कोणते आमचे धनंजय मुंडेही वेगळ्या पक्षात असतात आणि एकत्र येतात भाऊ म्हणून. ते जे कोकणातले राणे आहेत त्यांचा एक मुलगा इकडे, एक मुलगा तिकडे, थोडे कुटुंब एक असतं. त्याच्यामुळे कुटुंब म्हणून एक आल्यावर सुद्धा काही महाराष्ट्राच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे प्रवाह असतात, त्या प्रवाहामध्ये आम्हाला वाहत जाता येत नाही. हा सुद्धा महाराष्ट्रानं विचार केला पाहिजे. अर्थात शेवटी काय निर्णय घ्यायचा कोणी, हे उद्धव आणि Raj Thackeray हे दोन भाऊ आहेत, हे दोन भाऊ आहेत. हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे आणि त्यांनी घेतलेला निर्णय मला माहिती आहे की maharashtra मान्य करेल.
नाही, पण राऊत साहेब, नजीकच्या काळात Uddhav Thackeray, Raj Thackeray हे राजकीय व्यासपीठावर युती म्हणून एकत्र दिसू शकतात का, किंवा तसे काही प्रयत्न होऊ शकतात?
कोण प्रयत्न करणार?
तुम्ही म्हणतात तुम्ही दोघांचेही मित्र आणि दोघांचेही स्नेही राहिलेलाच म्हणून.
<laughs> बरे मित्र, अहो असं आहे की अनेकांचे मित्र हे असतातच एकमेकांकडे, पण माझ्या दृष्टीनं कालचा लग्न सोहळा हा काय राजकीय विषय नव्हता. हा राजकीय विषय कसा का असू शकेल? या आधी सुद्धा उद्धवजी आणि <clears throat> राजजी हे अनेक कार्यक्रमात एकत्र आले आहेत. परवा ताज लँड्स एंडच्या एका कार्यक्रमात एका सोहळ्यामध्ये होते, त्याच्या आधी ते होते. त्याच्यामध्ये तुम्ही राजकीय नजरेनं सध्या पाहू नका, सध्या पाहू नका.